मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर आरोपींना अटक करावी या मागणीसाठी येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी बीड येथे भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे. मस्साजोग येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, शरद पवार, अजितदादा पवार सह मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांनी भेटी दिल्या आहेत. आमदार सुरेश धस दररोज पत्रकार परिषदा घेऊन नवनवीन खुलासे करत आहेत. मस्साजोग प्रकरणातील सर्व गुन्हे सी आय डीकडे वर्ग केल्याने सी आय डीचे विशेष पोलीस महानिरीक्षक बोराडे केज येथील विश्रामगृहावर विश्रामगृहावर दाखल झाले आहेत.